पळ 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 पळ. तर गाईज, आता निघालोय आम्ही अंगणवाडी. इकडून इथलं बंद आहे का दिदा? इथलं का गेट? इथे उघडे ना. चल, इथून जाऊ, इथून शॉर्टकट आहे. चला पटकन पटकन. किती अंगणवाडी जवळ आहे आम्हाला. जा पटकन जा, चप्पल बाहेर काढ. चला ए, भरली शाळा, चला. चल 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 चल. थांब, दिवसभर थांबते का ग तू? नाही ना? होय, नाही का? नाही, पण ह्यांना थांबेपर्यंत ग. जा. May I come in teacher म्हणायचं.
एकदम कानाला ठेवून. बाजूला, खाली. शिवराज, असं नाही करायचं. समोर, असं समोर. मयंक, वर, बाजूला, खाली. आता जम्प येते का रे तुम्हाला? जम्प कशी करायची असतीये? जम्प करा बरं जागेवरती. कमरेवरती हात ठेवून करा बरं. अरे बापरे, सगळ्यांना येते, मलाच येत नाही. माझेच पाय दुखायला लागले हे ना. सानवी, कर बाळा. अरे तिकडे बघून करा सगळ्यांनी. तिकडे बघा सगळे, तिकडं भिंतीकडं.
पहिले नमन तू घेई. डोंगराच्या आडोशाला हिरवा डोरा फुलला.
म्हणायचंय. शिवराज म्हण.
आवाज येत नाही कुणाचाच मुलांचा. जेवण केलं नाही का तुम्ही?
शिवराज, फटके खाशील बर का.
केलंय ना? मग मोठ्या आवाजात बोलायचंय. त्यात सूर्य उगवला. दुसरे नमन हे त्याला.
पप्पाला दाखवते ना मी.
तू पण वही आणायची बरं का.
दात राहत नाही. चॉकलेटी खाऊ नको, ह्याचे बघ कसे झाले.
सगळे किडले त्याचे.
ह्याचे तर आजार रे दादा.
ई कर रे दादा.
हा?
हा.
काहीच राहिले नाही.
तिकडे बघून कर का. कसे पळतायत सगळे. अरे गोल करा ना.
अरे.
जा जा.
एक एक पाय असा करा. चला, असं असं करा.
मामाची बायको बोलती, मामाची बायको बोलती, म्हणेल कुठली
असं करा. तुम्ही पकडा.
आता वाजले ते 1 आणि आता शाळा सुटली आमच्या लेकरांची, पण आता चाललंय बघा ह्यांना खेळायची स्लायडिंग आणि स्लायडिंग शिवाय हा तर राहीना. अरे चिखल आहे दादा. हे असं असतं, मुलं एकदम हट्टी असतात, मुली समजूतदार असतात बरं. चला मग आता घसरगुंडी खेळू. दिदे ओलय ग, नीट जा पडतान. तुम्ही पण आले का घसरगुंडीवरती? बाई वैताग आले. ए चप्पल बघ ना. हा जा पळ वरती जा. अगं किती वेळचं रडत होतं पाहिलं का? चप्पल एक इकडे टाकली, एक कुठं गेली काय माहित. एक इकडे. चल ये पटकन.
काय खरं नाही पोरांचं आहे का?
ए ते पाणी दिदे तिथं, पटकन ये. अया चिखले खाली आलाय का? चल चिखले खाली बघ. चल चल. हा आता शी गंदा बॉय रे. आणि चप्पल घालून थोडी पाय नाही भरणार त्या चप्पल घालू का?
तुला जायचंय का? जा. तिकडं तिथं पाणी आहे बघ, हे बघ काय आहे तिथं. जा. त्याच्या शी होत आहे, भरत्यात पाय सगळं चिखलाने. जा बघ, त्याच्यात बस.
हा स्कूल बॅग काढून ये खाली. शी ही गंदा ग.
नको भैया, चल चल, आता पाय भरत्यात. चल चल, तुला आपल्याला वही घ्यायची नाही.
हे पोरगा पाय भरतात तर चप्पल.
वही घ्यायला सांगितली ती घेऊ आपण, चल.
शी गणू, चप्पल घालून सांगतात ना, चप्पल घालून नाही काय बरं. थांब थांब.